Hello friends, education and sports या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागातील कनिष्ठ लिपिक या पदांसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली असून या जाहिरातीविषयी सविस्तररित्या माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. एच एस सी पदवीधर उमेदवारांसाठी ही सुवर्ण संधी आहे. चॅनलवरती नवीन असाल आणि अद्यापही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहूया सविस्तररित्या जाहिरात. शाहू शिक्षण संस्था, पंढरपूर, जिल्हा सोलापूर पाहिजेत. आमच्या संस्थेच्या विविध शाखेतील अनुदानित, अंशतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाखामध्ये शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये खालील शैक्षणिक पात्रतेच्या कनिष्ठ लिपिक पदाच्या नेमणुका करावयाच्या आहेत. कनिष्ठ लिपिक पदाची नेमणूक केली जाणार आहे सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये. पाहूया, विभाग दिलेला आहे सुरुवातीला माध्यमिक व उच्च माध्यमिक विभाग. रिक्त पदांची संख्या दिलेली आहे या ठिकाणी, सॉरी रिक्त पद दिलेलं आहे कनिष्ठ लिपिक आणि पदांची संख्या दिलेली आहे सहा. एकूण सहा पदं ही भरली जाणार आहेत. शैक्षणिक पात्रता काय आवश्यक आहे? एच एस सी पदवीधर असणं आवश्यक आहे आणि यासाठी आवश्यक असणारं आरक्षणसुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे. एस टीसाठी एक जागा आहे, एस सीसाठी एक, ओ बी सीसाठी एक, ई डब्ल्यू एस एक, एस ई बी सी एक, ओपन एक अशा जवळपास सर्व संवर्गाकरिता एक एक जागा असलेले आपल्याला दिसून येत आहे. सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे वेतन आणि सेवा नियम. वेतन व सेवा नियम महाराष्ट्र राज्य शिक्षण खात्याच्या नियमानुसार असणार आहे. तसेच कनिष्ठ लिपिक पदासाठी संगणक व टंकलेखन कोर्स आवश्यक असणार आहे. पात्र व इच्छुक उमेदवारांनी बुधवार दिनांक अकरा बारा दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता वसुंधरा कला महाविद्यालय, जुळे, सोलापूर येथे मुलाखतीसाठी स्वखर्चाने हजर राहावे अशी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यासाठी पहा, सचिव श्री अभिजित लक्ष्मण ढोबळे, शाहू शिक्षण संस्था, पंढरपूर. त्याच पद्धतीनं अध्यक्ष श्री अब्राहम किसनराव आवळे, शाहू शिक्षण संस्था, पंढरपूर यांच्या वतीनं ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. इच्छुक असाल आणि पात्रता धारण करत असाल तर अधिक माहिती घेऊन या पदासाठी ॲप्लाय करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर करा. अद्यापही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.